मराठी सिनेमा आणि मालिकातील चॉकलेट बॉय म्हणजेच अभिनेता ललित प्रभाकर. त्याने साकारलेल्या आजवर अनेक भूमिकांमुळे प्रेक्षकांना तो मॅरेज मटेरियल वाटला आहे. पण ललित प्रभाकरचं लग्नाबद्दलचं मत काय आहे हे तुम्हाला माहीत आहे का? ललितने नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत लग्नाबद्दलचं स्पष्ट भूमिका मांडली आहे. ललित प्रभाकर हा सध्या 38 वर्षाचा आहे. चाहत्यांकडून त्याला अनेकदा तू लग्न कधी करणार असा प्रश्न विचारला जातो. तर ललित लग्नाबद्दल आणि रिलेशनशिपबद्दल म्हणाला की, मी फार कमी वेळा नात्यात होतो, ते पण देखील कॉलेजमध्ये असताना. बरीच वर्ष झाली मी एकटाच आहे. मला माझी संगत आवडायला लागली आहे. मला असं एकटंच राहायला आवडतं. मग तू लग्न करणार नाही आहेस का? प्रॉब्लेम काय आहे? यावर अभिनेता म्हणाला, लग्न संस्था हाच एक मोठा प्रॉब्लेम आहे असं मला वाटतं. कुणीतरी मला एकाच व्यक्तीसोबत आयुष्यभर राहायला सांगितलं तर ते मला अजिबातच आवडणार नाही. गेल्या अनेक वर्षांपासून काही गोष्टी चालत आल्या आहेत आणि त्या आपण पुढे घेऊन जातो. चुकीच्या गोष्टी होत्या, प्रथा होत्या, त्या आता बंद झाल्या आहेत. मग तू लग्न करणारच नाही का असं विचारल्यावर ललितने स्पष्ट नाही असं उत्तर दिलं. लग्न मी करणारच नाही. माझ्या आतापर्यंतच्या सिनेमात लग्नविधी छान पद्धतीने केले आहे. मला नाही वाटत खऱ्या आयुष्यात ते मी करेन. ललितचा हा लग्नाबद्दलचा निर्णय आणि त्याने लग्न संस्थेची मांडलेली मतं सध्या सोशल मीडियावर चर्चेत आली आहे. तर अभिनेता ललित प्रभाकरबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.